काँग्रेस अजित पवार यांचा जो पक्ष आहे हा स्वबळावर लढण्याची जी भाषा करतो आहे, ही भाषा नसून ही वल्गना आहे. ही वल्गना जी आहे ती फक्त दलित, मुस्लिम, मागासवर्गीय भागांमध्ये ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं असतील, ही मतं खरा खराब करण्याचा ठेका हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारच्या गटाला सर्व जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे.
कोणी दिलेलं आहे? याच्या मागे कोण शक्ती आहे, कुठला पक्ष आहे का?
ह्याच्या मागे जे राजकीय शक्ती आहे ते भारतीय जनता पार्टी हा राजकीय शक्ती त्यांच्या पाठीशी आहे. पैशासहित मदतसुद्धा तेच करणार आहेत आमच्या भागातली काही मतं खराब करण्यासाठी, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीच्या भागातली.
या या आव्हानाला आपण कसं पेलणार भाऊ, कसं बघता या आव्हानाकडे आपण?
या आव्हानाला आम्ही कसं पेलणार त्याच्यापेक्षा या आव्हानाला जनताच पेलणार आहे असं मला वाटतं. कारण जनता सुज्ञ आहे आणि जनतेला माहिती आहे की हे मतं खाण्यासाठी उमेदवार उभे केले जात आहेत. आता उमेदवार जर बघितले तर भारतीय जनता पार्टीने ठरवून दिलेलं आहे की त्यांना की तुम्ही कोणते उमेदवार हे करायचे आणि आम्ही कोणत्या उमेदवारांचे इंटरव्ह्यू घेतो आहे असं ते उघड दिसलं कालच्या दिवशी. आणि त्यासाठीच मी कालची म्हटलं कालची होऊ द्या त्यांची काय म्हणता मुलाखती, मग आज आपण देऊ, कारण कालची सर्व परिस्थिती माहिती आली, रिपोर्ट आला, सर्व आला.
मुलाखत.
आणि भुसावळ शहरात टाचणी बी पडली तर मला आवाज येतो एवढं लक्षात ठेवायचं.
मग ही काल झालेली भारतीय जनता पार्टीची मुलाखती फक्त एक देखावा आहे का?
देखावा आहे आणि देखावा म्हणजे नाही, त्यांचा देखावा नाही आहे, त्यांनी ज्यांच्या घ्यायच्या त्यांच्याच घेतल्या आहे आणि राष्ट्रवादींना जे सांगतील ते त्यांच्याच घेतील असं आहे. बाकीचं मला सांगायची गरज नाही. आणि कोकाटे जे आहे बिचारे नवीन आहेत, त्यांना अजून इकडची काही माहिती नाही. त्यांना शेती भागात ते शेतकऱ्यांचे नेते असल्यामुळे त्यांना शेती भागात जास्त माहिती आहे आणि ते कृषी मंत्री राहिलेले आहे. माझे ते जुने मित्र आहे, परंतु त्यांना आता जबाबदारी दिली आहे तर जबाबदारी प्रत्येकाला पार पाडावी लागते. जुन्या मित्रांना सुद्धा पार पाडावी लागतेच. पक्षाचे काही आदेश असतात, पक्षाचे काही विषय असतात.
हो, काल ज्या मुलाखती झाल्या भारतीय जनता पार्टीकडे त्यामध्ये नगराध्यक्षाच्या सुद्धा मुलाखती झाल्या.